नमस्कार. चला आज काय बनवायचं मैत्रिणींनो, आज इथं वल्ला राजमा घेतलेला आहे पहा मी एक वाटी, अगदी थोडासा वाफळून घेतला आहे, म्हणजे त्याचा जे पाणी असतं ना खराब ते निघून जातं साधारण वाफळलं की. त्याच्यासाठी लागणारं साहित्य घेतले कोथिंबीर, कांदा, कढीपत्ता, लसूण, आलं, थोडेसे शेंगदाणे आणि अगदीच थोडंसं खोबरं आणि लसूण. पहा याच्या विरहित दुसरं काहीही घालणार नाही आहे. अगदी हॉटेलसारखी म्हणतात ना ही राजमा भाजी होणार आहे आपली. मग पहा बरं, साधारण अगदी तव्यात मी तेल ओतलेलं आहे, गॅसवर ते तवा आपला तापलेला आहे पहा. आता टाकून द्यायचं आपल्याला जो कांदा मी एक घेतला होता तो चिरलेला कांदा मी त्याच्यात टाकून दिला आहे बरं का मैत्रिणी. पहा आता अगदी चांगल्या पद्धतीने तो कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे बरं का. वाटण खूप थोडं आहे पण भाजी खूप मस्त आहे, अगदी हॉटेलच्या तोंडात मारेन अशी. आणि खरं सांगू का, वल्ला राजमा म्हणजे खायला एकदम चवदार अशी अप्रतिम अशी ही भाजी होती वल्ल्या राजमाची. मग मैत्रिणींनो आता आपण हा पूर्ण मसाला बघा तळून घेऊया. म्हणजे आपल्याला प्रत्येक मा जास्त काळपटही करायचं नाही आणि काहीच नाही, म्हणजे फक्त जरा कच्चापणा आपल्याला ह्या वाटणाचा घालवायचा. त्यात थोडंसं खोबरं टाकलं, खोबरं बी उगंच थोडंसं आहे, जास्त असं नाहीच आहे, उगंच थोडंसं खोबरं टाकलेलं आहे आणि थोडेसे शेंगदाणे टाकलेत पार, कारण की जरा वेगळ्या पद्धतीने करायचं म्हणून थोडेसे शेंगदाणे, जास्तही नाही आहे पहा, कारण की शेंगदाणे घालूनसुद्धा भाजी अगदी अप्रतिम लागते, त्याच्यामुळे थोडेसे शेंगदाणे घातलेले आहेत. आणि आता हे मी पूर्ण असं परतून घेणार आहे, पाहू शकता तुम्ही. आपल्याला त्याच्यात थोडेसे धनेसुद्धा टाकायचे आहेत, पाहू शकता तुम्ही. अगदी चमच्याभर धने टाकले, जास्त नाही. धने भाजून जर घातले ना की भाजीला अगदी अप्रतिम अशी चव लागते मैत्रिणी, आणि खूपच छान भाजी होती ही. त्याच्यामुळं आपण अशी भाजी कधी बी the हे करताना आपल्याला त्याच्यात धने घालायला लागतात, म्हणजे भाजी अगदी छान होती, चवदार होती. संपूर्ण वाटण परतून झालेलं आहे. आता मी ते साईडला काढून घेते. अगदी आलं वगैरे सगळंच परतलं आहे मी मिक्समध्ये, अगदी लसूण आहे. चला आता कढई ठेवलेली आहे, कढईत तेल ओतून घेतलं आहे. तेलही अगदी छान तापत आलेलं आहे कढईमधलं. चला मग आता भाजी टाकायची तयारी करूया. अगदी म्हणतात ना फक्त दहा मिनिटात ही भाजी रेडी होती मैत्रिणी. जिरी मोहरीची अगदी छान पद्धतीने फोडणी दिलेली आहे बघा. कढीपत्त्याची पानं होती चार पाच, तीसुद्धा घातली.
थोडासा कांदा अर्धा चिरून टाकलेला आहे बघा. राजम्याच्या भाजीत फोडणीला कांदा जर टाकला तर अगदीच अप्रतिम अशी ही भाजी होती आपली मैत्रिणी. हे बघा, मी इथं अर्धा कांदा वाटणाला आणि अर्धा कांदा फोडणीला असा टाकलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता कांदा अगदी चांगल्या पद्धतीने परतून घ्यायचा आहे बघा. अगदी मस्त परतला आहे. त्याच्यानंतर टाकायचं आहे आपल्याला टोमॅटो. इथं अर्धा टोमॅटोसुद्धा मी त्याच्यात टाकलेला आहे. अगदी छान पद्धतीने हे परतून घ्यायचं आहे बरं का आपल्याला, चांगल्या पद्धतीने परतून घ्यायचे. छान पद्धतीने आपला कांदा टोमॅटो अगदीच परतत आला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकली, तीसुद्धा आपण परतून घेऊया बघा मस्तपैकी. अगदी हिरवीगार पालेदार कोथिंबीर आहे आणि वाटणासुद्धा मी कोथिंबीर घातली. चला आता वाटण टाकूया आपण. वाटण बी अगदी छान पद्धतीने परतून घ्यायचं बरं का, अगदी तेल सुटेपर्यंत. जेवढं तुम्ही वाटण परतसाल तेवढी आपली भाजी अगदीच मस्त चवदार लागणार मैत्रिणी. हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण तेल बी वाटणाने सोकून घेतलेलं आहे. आणि आता आपण परतणार आहे अगदी तेल सुटेपर्यंत. तेलही सुटायला लागलेलं आहे पाहू शकता, पण तरी आपल्याला जरा थोडं परतायचं. चला याच्यात मसाले टाकून घेऊया. ह्याच्यात टाकले धना पावडर, बेडगी मिरची पावडर, मटन मसाला, थोडीशी हळद आणि आता टाकणार आहे कांदा लसूण मसाला. याच्या विऱ्यात कोणतेही वेगळे वेगळे मसाले मी टाकणार नाही. अगदी साधी सोपी भाजी आहे, पण चवेला अगदीच अप्रतिम अशी ही भाजी लागते. ओला राजमा तुम्ही हिरव्या मिरचीत करा किंवा मसाल्यात करा, खरंच तो खूपच छान लागतो. चव चवही खूप अप्रतिम लागते आणि भातासोबत तर खूपच छान लागते ही भाजी. इथं मी राजमा बी टाकून दिला. आता पूर्ण आपण हे पूर्ण मिक्स करून घेऊया बघा, चांगलं परतून घेऊया अगदी मस्तपैकी. आणि आपल्याला भाजी किती माणसांसाठी करायचं तेवढ्याच मापाचं आपल्याला पाणी टाकायचं आहे बरं का मैत्रिणी. अगदी छान पद्धतीने ह्या संपूर्ण गोष्टी मी परतून घेऊन याच्यात आता पाणी घालते बघा. अगदी म्हणतात ना दहा मिनटात ही भाजी रेडी होती, टाईम लागत नाही आहे. आणि आता फक्त एक उकळी काढायची की भाजी आपली तयार. अगदी चार माणसांना पुरेन, त्याच्यातून बी उरेन अशी एवढी भाजी मी केलेली आहे पाहू शकता. चवीपुरतं इथं मीठही टाकून घेतलं आहे. आणि आपण ज्यावेळेस भाजी करतो त्यावेळेस अगदी छान रंग येतो. कोथिंबीरही थोडी टाकून घेतलेली आहे बघा वरून. छानपैकी उकळी आलेली पाहू शकता मैत्रिणी. भाजी बी अगदी मस्त झालेली आहे आणि ग्रेव्ही बी अगदी छान झालेली आहे. नक्कीच तुम्ही एक भाकर खायच्या ऐवजी दीड भाकरी खासान अशी ही भाजी झालेली आहे. खूपच छान अप्रतिम अशी भाजी लागते.
पाहू शकता तुम्ही. आता मी तुम्हाला ही भाजी काढून दाखवते बघा. पहा मैत्रिणींनो, भाजी तर मी काढून दाखवते बघा, किती छान अगदी मस्त अशी ग्रेव्हीदार भाजी झालेली आहे आपली राजम्याची आणि खूपच सुंदर अशी अप्रतिम दिसती. पाहता क्षणी म्हणतात ना तिच्या प्रेमात पडन एवढी खास भाजी आणि पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटन एवढी सुंदर झालेली आहे पहा. मग तुम्हाला मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला सांगा. आणि नक्कीच माझ्या म्हणतात ना एकदा जर खाल्ली तर ए आठवड्यातून चार वेळा तर नक्कीच तुम्ही ह्या ओल्या राजम्याची भाजी करसाल मैत्रिणींनो. चला मग उद्या भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. बाय.